मराठी भाषा भवन रखडलं, पण भाजपा कार्यालयाची फाईल राफेलच्या वेगानं हलली. संजय राऊत यांनी भाजपच्या नवीन कार्यालयाबद्दल बोलताना ही टीका केली आणि पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलं. नुकताच अमित शहांचा मुंबईचा दौरा झाला आणि या दौऱ्यावर त्यांनी मुंबईतील भाजप कार्यालयाचं भूमिपूजन केलं. खरं तर यावर मोठ्या चर्चा सुरू झाल्या. पण बघा, कधी काही संघाचे मार्गदर्शन घेऊन सत्तेत येणाऱ्या भारतीय जनता पक्षाला खरंच एवढ्या मोठ्या कार्यालयाची गरज होती का? संघाची विचारसरणी साधी, देश आणि धर्मासाठी लढणाऱ्या संघाच्या भाजप पक्षाला एवढ्या ऐशोआराम असणाऱ्या कार्यालयाची खरंच गरज आहे का? टीका का होते? मग यापूर्वीच्या कोणत्याही पक्षांची अशी कार्यालये नव्हती का? होती. मग या सगळ्याबद्दलच चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आपल्या देशातील सगळ्या मोठ्या पक्षाकडे स्वतःचं पक्ष कार्यालय आहे. खरं तर याला कुणीच अपवाद नाही. म्हणजे काँग्रेसच्या काळात सुद्धा सत्तेत असताना काँग्रेसनं फक्त दिल्लीमध्ये काँग्रेस भवन बनवलं असं नाहीये. त्याशिवाय देशातल्या अनेक मोठ्या शहरांमध्ये आजही जुन्या काँग्रेस भवनाच्या इमारती टोलेजंग पाहायला मिळतात. आपल्या राज्यातच बोलायचं झालं तर पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईत, त्यानंतर लातूर सारख्या शहरामध्ये काँग्रेसची मोठी कार्यालय आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा याला अपवाद नाही. म्हणजे खरं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रात आघाडी करून ज्यावेळी 15 वर्षाची सत्ता गाजवली, त्या काळात राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालय राष्ट्रवादी भवन उभारण्यात आलं. अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाल्यानंतर आज या राष्ट्रवादी भवनाची सगळ्या चाव्या, ज्या राष्ट्रवादी भवनाच्या चाव्या आहेत त्या सगळ्या शरद पवारांच्या ताब्यात आहेत. म्हणजे सुरुवातीला पक्षाच्या नावावर असलेली राष्ट्रवादी भवनं आता शरद पवारांच्या ट्रस्टच्या नावे केली आहेत. आता ही चर्चा आम्ही काय करतोय, का करतोय, त्याचं कारण आहे भारतीय जनता पार्टीचे नव्यानं सुरू करण्यात आलेलं, अर्थात सुरू होणाऱ्या कार्यालयाचं जे झालेलं भूमिपूजन आहे त्याचं समुद्र किनाऱ्यावरच्या भाजपच्या होणाऱ्या कार्यालयाची चर्चा होत्या. आता बघा, याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दिल्लीतील नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं. म्हणजे 12 मजली बिल्डिंग आणि या टोलेजंग इमारतीत तब्बल 300 कॅमेरे आहेत. या संपूर्ण प्रकल्पासाठी जवळपास 50 कोटी रुपयांचा खर्च झाला. मग प्रश्न उपस्थित झाला की संघाकडे एवढे पैसे नेमके आले कुठून? तर हिंदुत्वाची विचारधारा मांडणाऱ्या संघाकडून याचं उत्तर असं देण्यात आलं की देशभरातील 75,000हून अधिक लोकांनी स्वेच्छेनं दिलेल्या दानातून हे मुख्यालय उभारण्यात आलंय. या इमारतीच्या 11व्या मजल्यावर सरसंचालक मोहन भागवत यांचं निवासस्थान आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर किंवा हे सगळं पूर्ण झाल्यानंतर संघावर आणि अनेक स्तरांवर टीका आणि चर्चा सुरू झाल्या. आणि आता अगदी त्याच धर्तीवर मुंबईतील भाजपच्या होणाऱ्या नव्या कार्यालयाबाबतही अशाच प्रतिक्रिया उमटतायत.
म्हणजे पार्टी विथ डिफरन्स असं स्वतःचं वर्णन करणाऱ्या भारतीय जनता पक्षानं, जो पक्ष संघाच्या विचारधारावर उभा राहिला, ज्यानं देश, धर्म आणि समाजसेवा यांना केंद्रस्थानी ठेवले, त्याच पक्षाला एवढा भव्य आणि ऐषारामयुक्त कार्यालयाची गरज का भासली असेल? आता मी या कार्यालयाचं वर्णन थोडंसं करणार आहे, सौंदर्यावर पण बोलणार आहे, पण या कार्यालयावरून संजय राऊत यांनी केलेल्या टीकामध्ये किती तथ्य आहे यावर देखील आपण बोलणार आहे. तर बघा, 27 ऑक्टोबर रोजी गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर होते आणि त्यांनी त्यांच्या हस्ते दक्षिण मुंबईत महाराष्ट्र भाजपच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजन पार पडलं. आता मुख्यालय समुद्र किनाऱ्यावर भव्य काचेच्या भिंतीत आधुनिक अलिशान सोयींसह उभं राहणार आहे. खरं तर वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे आणि विस्तारित संघटनांच्या गरजांमुळे नव्या प्रदेश मुख्यालयाची आवश्यकता भासली. याच कारणामुळे मुंबईत हे नवीन 11 मजली कार्यालय उभारण्यात येणार आहे. या कार्यालयात आधुनिक सुविधा देखील असणार आहेत. मीडियासाठी स्वतंत्र अशी जागा असणार आहे. तिथं पत्रकारांसाठी प्रेस मीटिंग, संवाद आणि नेत्यांच्या भेटीगाठी आयोजित केल्या जातील. तसेच प्रशस्त कॉन्फरन्स रूम देखील या कार्यालयाचा भाग असेल. राज्य प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्षांसाठी स्वतंत्र कक्ष असणार आहे. या इमारतीत पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक स्वतंत्र कार्यालय देखील बनवण्यात येणार आहे. याशिवाय पक्षाच्या कोर कमिटीसाठी, निवडणूक नियोजनासाठी, प्रचारासाठी वॉर रूम देखील स्वतंत्रपणे उभी केली जाणार आहे. थोडक्यात या होणाऱ्या कार्यालयाचं हे वर्णन आहे. आता बघा, याबद्दलच विरोधकांनी भाजपवर टीका केली आहे. याबद्दल बोलताना राज्यसभेचे खासदार संजय राऊत म्हणाले, मरीन लाईन्सला अद्याप मराठी भाषा भवन होऊ शकलेलं नाही. भूमिपूजन होऊनही मराठी भाषा भवन अडकून पडले, त्याकडे कोणाचंही लक्ष जात नाहीये. मात्र आज केंद्रीय गृहमंत्री मुंबईत येऊन भाजपच्या पंचतारांकित कार्यालयाचं भूमिपूजन करतात. यावरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार ही म्हणाले, राज्यात जमीन घोटाळे जोमात असताना आज मुंबईत भूमिपूजन होत असलेल्या भाजप कार्यालयाच्या जागेबाबत देखील वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. आता हा जो घोळ आहे किंवा ज्या ज्या चर्चा सुरू झाल्या तोच घोळ आणि तीच चर्चा सांगण्यासाठी खुद्द खासदार राऊतांनी 4 पानी पत्र अमित शहांना लिहिले. त्यांनी ते त्यांच्या सोशल मीडियावरही ट्विट केले. या पत्रात आरोप करताना ते म्हणतात, या कार्यालयाची जी जागा आहे ती महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह फायनान्स कॉर्पोरेशनच्या ताब्यात होती आणि नंतर एकनाथ रिअल इस्टेटला 46% भाडेपट्टा मिळाला होता. उर्वरित 54% जागेसाठी एकनाथ रिअल इस्टेटने अर्ज करताच त्यांना तात्काळ मंजुरी मिळाली. 11 दिवसात भूखंड हस्तांतरण पूर्ण करण्यात आलं. भाजपनं जवळपास 3 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरून ही जागा ताब्यात घेतली आहे. प्रशासनातील अधिकारी, रिअल इस्टेट यांनी संगनमत करून मध्यरात्रीत घाई गडबडीत हा व्यवहार भाजपच्या पदरात पाडला असा आरोप राऊतांनी केलाय आणि याची चौकशी व्हावी असंही ते अमित शहांना म्हणतात. आता यावरून आरोप सुरू झाल्यानंतर याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, काही लोकांनी यावर प्रश्न उपस्थित केला, त्यांना सांगतो भाजप काचेच्या घरात राहत नाही, असं होणार हे मला माहीत होतं. मी मनोजला सांगितलं की आपण जागा खरेदी करू, सगळ्या परवानग्या घेऊन जे जे करावं लागतं ते सर्व करून स्वतःचे पैसे खर्च करून स्वतःची जागा खरेदी केली आहे.
म्हणजे ज्याप्रमाणे दिल्लीत कार्यालय बनलं RSSचं, जिथं स्वतःहून हिंदू विचारधाराच्या लोकांनी जे दान केले त्या पैशातून ते कार्यालय बांधलं गेलं असं कारण देण्यात आलं, तसंच कारण सध्या भारतीय जनता पक्ष देतोय की काय असं विचारायला इथं मुभा आहे. आता बघा, मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक पक्षाचं स्वतःचं मोठं कार्यालय आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस असो, शरदचंद्र पवारांचा गट असो, अजित पवारांचा गट असो, काँग्रेस पक्ष असो, हे जेव्हा जेव्हा सत्तेत होते तर सर्वांनी पक्षासाठी कार्यालय इमारती बांधल्यात. अगदी शिवसेनेच्या काळातही असं झालंय. मग आत्ताच भाजपला टीका का केली जाते? म्हणजे प्रत्येकाचेच शीशे के महल असं कार्यालय आहे जिथं खरंच जनतेच्या विकासासाठी काम केलं जातं की नाही हा मोठा प्रश्न आहे. पण सगळ्यांचीच अशी कार्यालय आहेत हे देखील विसरून चालणार नाही. मात्र मग भाजपच्या या कार्यालयावर, या चर्चेवर, या होणाऱ्या आरोपावर तुमचं मत काय मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.